मुरबाडचा एक तरुण बदलापूरच्या एका एकवीस वर्षीय तरुणीच्या मागे लागला होता. तो सतत या मुलीला मेसेज करून त्रास देत होता. दोन वर्षांपूर्वी त्यानं याच तरुणीचा विनयभंगही केला होता. अखेर तरुणीने पुन्हा एकदा त्याची पोलिसात तक्रार केली. मात्र हा नराधाम मुरबाडच्या जंगलात लपलेला असल्यानं पोलिसांनी आदिवासी वेशभूषा करून त्याच्या मुसक्या आवळल्या. badlapur पूर्व पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. गणेश अल्पतराव असं या नराधमाचं नाव आहे. यातील पीडित एकवीस वर्षीय तरुणी ही badlapur पूर्वेत राहणारी आहे. दोन वर्षांपूर्वी गणेशने तिचा विनयभंग केला. त्याचवेळी त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली होती. मात्र हा नराधम या तरुणीचा पिच्छा सोडायला तयार नव्हता. तुला घ्यायला मी इनोव्हा गाडी पाठवतो, त्यात बसून माझ्याकडे ये, अन्यथा ओमनी गाडी पाठवावी लागेल, अशा धमक्या गणेश या तरुणीला मेसेजवरून देत होता. या सगळ्याला कंटाळून तरुणीने पुन्हा एकदा badlapur पूर्व पोलिसात त्याची तक्रार केली. मात्र पोलीस आपल्या मागावर असल्याची कुणकुण लागताच तो मुरबाडच्या जंगलात पळून गेला. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर, पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी शक्कल लढवत आदिवासी वेशभूषेत पोलिसांना जंगलात पाठवलं. या पोलिसांनी त्याला गाठत त्याच्याशी गप्पा मारल्या आणि हाच नराधम गणेश अल्पतराव असल्याची खात्री पटताच त्याच्यावर झडप घालत बेड्या ठोकल्या. पोलीस उपनिरीक्षक Prashant Thitte, A S I Rajaram Kukle, हवालदार कृष्णा पाटोळे, विजय गिरी गोसावी आणि कॉन्स्टेबल महादेव पिसे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Ekmat news, badlapur.
यातील फिर्यादी ज्या आहेत त्या एकवीस वर्षाच्या असून त्या मोहन पाम राऊत चौक या ठिकाणी राहणारे आहेत. त्यांच्या पूर्वी दोन वर्षापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी त्यांनी तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये देखील हाच आरोपी होता आणि आत्तासुद्धा त्यांनी परत ह्या ज्या म जी मुलगी आहे तिला मोबाईलद्वारे मेसेज पाठवणे, नंतर तिला सांगणे की तिच्या आईवडिलांना मेसेज पाठवणे, मी तुझ्यासाठी गाडी पाठवतो, तुला तुझ्यासाठी मी कार पाठवतो, तू त्यात बसून ये, नाही तर तुला टोयोटा गाडी पाठवतो, तू त्यात बसून ये, नाहीतर मग आणि एकदम प्रेमाने येशील, नाहीतर मग तुला ओमिनी गाडी पाठवल आणि त्यात उचलून आणेल वगैरे असं म्हणत होता. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि तुला मी मंगळसूत्र देतो, रिंग देतो, सगळं काही मी करेल असं तसं. आणि म्हणून तो आरोपी तिला नेहमी हे करत होता. त्या आरोपी आहे गणेश बाळकृष्ण हळपतराव, वय पंचवीस वर्ष, तो आहे मुरबाड भागातला राहणारा आहे आणि साकोरे गावचा आहे, साखरे गाव त्या गावचा असून तो मुरबाडचा आहे. आणि त्यांनी यापूर्वी पण हाच गुन्हा केला आहे, आत्ता पण केला. ह्यावेळेस त्यांनी मोबाईलद्वारे आय टीद्वारे तिला खूप पाठलाग केला, तिचा पाठलाग करून तिला जीवन नकोसं करून टाकलं. त्यामुळे तिने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिल्याने सदर आरोपी अटक करण्याकामी आम्ही बरेच प्रयत्न केले. तो मुरबाड जंगलामध्ये नेहमीच पळून जात होता. तर आम्ही त्या ठिकाणी आदिवासी गणवेश करून आमच्या अंमलदारांनी आदिवासी साध्या कपड्यात जाऊन त्याला जंगलामध्ये जाऊन पकडून त्याला पोलीस स्टेशनला आणून आणून अटक करण्यात आलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.